मला शंभर टक्के खात्री आहे, तुम्हाला खात्रीने सांगतो मी, मुख्यमंत्री मार्ग काढतील ही खात्री आहे. प्रयत्न करू. आता काय ते अर्ज मागं घे, बैल पोळा आहे ना सध्या, ते अर्ज मागं घे, इकडं पळ तिकडं पळ, हे चालू आहे त्यांचा मागं पुढं. दहा वाजता मोकळे होते, रातभर बी मोकळे नाही व्हायचे का? रात्रीत का ना मंत्री येईन एखादा सांगा ना काहीतरी असं करायचं या त्या काहीतरी, मग मला होईल ना. अरे याच्यात कौतुक करायला लागेल माहितीये का, तुमच्यापेक्षा जास्त ह्या पुण्याच्या मीडियाचे. कशामुळे सांगतो, यांनी काय केलंय आजकाल सगळे तिकडं गुंतलेत, कोण फॉर्म घेऊन पळतोय, कोणाच्या गाडी मागं कोण लागलंय, कोणाच्या दारात जायचंय, कुणी कुंकड पळत आहेत. तुम्हाला प्युअर गरीबाचे पोर आहेत तुम्ही, अख्ख्या पुण्याच्या मीडियाने तुम्हाला साथ दिली, अख्ख्या पुण्याच्या मीडिया. त्यामुळे त्यांचं सुद्धा खरंच कौतुक केलं मी आज, कारण मी बघतोय बाहेर जिकडे तिकडे मीडिया गुंतलेला आहे, पण इथला मीडिया गरीबाच्या लेकराच्या मागं उभा राहिला. तुम्ही फक्त शांत राहा, काहीतरी होईल. शांत राहायचं. मला मी कमवून आणखीन अल्टिमेटम द्याय नाही, मला आशाही मुख्यमंत्री मार्ग काढणार. आणि दोन चार मंत्री फुल कामाला लागले आतून, ते म्हणते ते येडं जाऊन तिथं जाऊन बसलंय. आता आपला हा भाग नाही, आता हाय ते सांगतो काय त्याला. ते म्हणते आता काहीतरी आपल्याला खबडबं करावं लागेल. बघू, मी आहे बसलेलो, फक्त टेन्शन नाही घ्यायचं, फक्त काही वेगळं पाऊल तुम्ही उचलायचं नाही. तुमच्या मागं अख्खा महाराष्ट्र उभा आहे. त्याचं कारण सांगतो, आमच्या पोराला आता फोन यायले, कोणती गाडी आहे पुण्याला, म्हणजे आता यांची रात्रीच ट्रॅक्टर टुक्टर काढायची तयारी. आम्ही त्यांना सांगितलंय कोणीही पुण्याला यायचं नाही, कुणीच यायचं नाही, कारण मार्ग निघल नंतर बघू ना. त्रास फिरास दिल्यावर त्रास देत नाहीत पुण्याचे पोलीस सुद्धा मी चांगला बघितलेले, ते त्रास देत नाहीत. तुम्ही काहीतरी काडी केली असेल उली दिली नाही नाही ना, बरं जाऊ द्या, नाही तर नाही, कॅन्सर आपलं माघार हा त्या ते. पण ते त्यांनाही कळतंय हे उद्याचे अधिकारी येतं, तिकडे काहीतरी रोडला त्रास होत होता तर त्याच्यामुळे बी केलं असं नाही का. इथं नदीत काय त्रास, इथं प्युअर वंगाणवणी पाणी आहे, इथं नुसतं याम काढायचंच काम आहे भाऊ, नुसतं उड्या हाणायचं इकडून तिकडं. इथं काही काम नाही, खायला नाही प्यायला नाही, मुतायला सुद्धा जात आहे ना हो. आता आता काय त्रास आहे पोलिसाला होय, अधिकाऱ्याला काही त्रास नाही, आणि तुम्ही अधिकारी नाही तर कोण येत नाही.
ते होईन ते होईन, पण तुमच्यासाठी दुखत असून आलेलं आहे. बसून काही दहा वाजता वाट बघू, हा रातभर बघू. हा नाही नाही तुम्ही जोडायचं असलं जाऊ शकता. मी आहे मी आहे आता. तुम्हाला त्रास होईल असं मला काही करायचं नाही, तुम्हाला त्रास होईल असं काही करायचं नाही, कारण तुम्ही लय मोठी पिढी उद्याची, लय मोठी पिढी तुम्ही उद्याची. नाही तर मग आपल्याकडे हत्यार आहे ना राव. कोणतं नाही नाही, आता आहेत निवडणुका. आपले मथारे पाहुणे यांना सांगायचं आमचं वाटोळ करण्याचं वाटोळ करा, रपा रप पाडून टाकायचे. महानगरपालिका गुल यांचे हा तेव्हा हे तुम्हाला देते. आता असते मग आपल्याकडे तसंच हत्यार आहे. आणखीन म्हणलो नाही बरं का, म्हणणार आहे वाट बघितल्यावर. आणखीन वाट बघतो येईन बुवा एखादा मंत्री येईन. लाख पोरायचे सगळ्या जाती धर्माच्या पोरायचे, एका मंत्र्याला माया येणार काय? एक जण येऊन आपले आतरू पुसणार काय? गोरगरिबांची वेदना ऐकून घेत नाही. त्यामुळे आपण वाट बघू संयमानं, शांत ते खुशाल बसायचं. बसायची वेळ आली खुशाल टांगड्या लांबायच्या टेकला. फक्त एकमेकाला चिमटे घेऊ नका, गुतडे आणू नका. तुम्ही गुतडे आणता, तिथले पोरं सांगते गुतडे आणते. गुताडा कळतो का यांना? काहीला कळतो का नाही? गुताडा म्हणजे कोपराने कोपराला एकमेकाला चेपून घेणे. हा ते त्या भानगडीत काही पडू नका. उगा मग बरगडा दुखा लागलाय, इथं लय कमी व्हायना. त्यांना जर म्हणलं खाली उतरा, ते असे असे सरकत आहेत, एवढंच मागं सरकत आहेत, नुसतं ढुंगण आली ते जाग्यावर, एक मागं सारखा नाही. हे असं मग त्रास होतो. आणि मग गाडी हळूहळू आता पेटायला लागली. हा, एकदा ती जर एकदा रोळायला लागली ना मग ते त्यांचं काम झालं मग. हा, आणि मी काय भेट घेत नसतो. हा, आपल्याला आपल्यावर खात्री आहे. आपला माणूस राज्यातला मला कधीच उघडं पडू देत नाही, ही मला पक्की खात्री आहे. ज्या बी दिवशी त्यांना कळलं ना एवढं दुःख लागलं, एक कोटीपेक्षा जास्त लोक तुम्हाला इथं पुण्यात दिसतील. एक कोटीपेक्षा नाही तर नाव बदलून ठेवले. नुसतं दुःख लागलेलं, फक्त मीडियातून बातमी जाऊन द्या असं असं केलंय, मोटरसायकली काय, मग तुम्ही नुसतं पै पै पळायला बसली ती इकडे. ते त्याचं टेन्शन नाही, फक्त तुम्ही शांत राहायचं. तुम्ही मला शब्द दिलेला आहे शांत शांत, बघू काहीतरी होईल. मुरलीधरांना लागलेत कामाला, विखे साहेब बी लागलेत. विखे साहेब काय झालं, व्यायाम करते? हा, आता मग त्यांचा माणूस सांगत तसं सांगणार ना मी. आम्ही काय फोन लावल्यावर त्यांचा माणूस म्हणला असं, म्हणून ते म्हणलं बिचारा, त्याचा काय दोष आहे?
आणि पण व्यायाम केला पाहिजे का वाईट गोष्ट आहे का ती? ते चांगलंच आहे ना, असं काय करताय? शरीर शरीर स्वच्छ काय म्हणजे त्याला निरोगी राहायला पाहिजे, त्याच्यात काय दावा. आणि त्या माणसाबद्दल सांगतो मी तुम्हाला, मी टिंगल नाही करत. ती माणूस एखाद्या मॅटरमध्ये पडला ना, मला आलेला अनुभव कडीला नेतो विखे विखे पाटील, कारण त्यांनी आमच्या मधले दोन तीन मॅटर चांगले कडील नेले. एम पी सीचा मागचा विषय होता तो पण नेला, त्यामुळं ते काम करतेत. येईल पुन्हा आणखी कोणाकोणाची इथे राहिली वाटत बघू आपण काय वाट बघायचं पलीकडे काय आपल्या हातात. मग आपला जेव्हा इशारा जाईल मग त्यांना कळून फजिती कशी असते. शांत राहा, जेवले नसले तरी इटून खा, खाऊन या, पण लांब जा नंतर. हा व्हायची मुंबई पुन्हा, इकडं काय डोंगर नाही डांगर नाही, माया मागे काय ताप लांबू नका, हा तुटक जा फक्त. नसल्या तिथला वासुदेव वाढून ठेवा. बाकीचं मग बघतो मी काय काय ते. मी रातभर झोपणार नाही पण फोन लावणार, एका मंत्रात झोपून देत नाही रातभर मी. आता आपण लय मोठा शनी एकदा लागल्यावर मग ते लिंबाने उतरत नाही, अंगाने नाही, कशानेच नाही. बघू काय काय होईल ते. हे हेच हसू तुमच्या लेकरावर राहावं, चेहऱ्यावर राहावं, हे मुख्यमंत्र्यांनी काम करावं. तुमच्या चेहऱ्यावर वेदना निराशा असू नये. ही पालक आहे, याला पालकत्व म्हणायचं, त्याला मुख्यमंत्री म्हणायचं, आणि त्यांनी तुमच्या चेहऱ्यावर आनंद हसू आणावं एवढीच अपेक्षा घेऊन मी इथपर्यंत आलो. मला याच्यात राजकारण करायचं नाही, गरज नाही, मला गरज नाही. याच्यात का राजकारण घुसलं ना मी व्यासपीठ सोडून खाली जाईल, कारण मला ते राजकारणी पचपच चालत नाही. एक तो पोरांनी मागण्या सांगितल्या तेवढ्या घेऊन चाललोय. याच्यात कोणी राजकारण करायचं नाही, आणायचं नाही, आणि डाव साधायचा कोणी प्रयत्न करायचा नाही. सरकारनं नाही केल्यावर फजिती करायला आपण पक्के, काही अडचण नाही. आपल्याकडे लय मोठी यंत्रणा आहे, लय माणसं आहेत, खरे नाही लय माणसं आहेत. एकजुटीशिवाय काय होत नाही. तुमचे हे एकजुटीमुळं सरकार विचारायला लागले. आणि आता आणखीन पुढं कोण बसले तर लातूरला का कुठं संभाजीनगरला, संभाजीनगरला लय का बाळ बसले दोन.
अमरावती, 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 अमरावतीला दादा, अमरावतीला बस.
नाही मार्ग घेतल्यावर मग बघू. मी पुढचं काय सांगतो ना, सांगितलं सरकारला वाटलं ना आता टेन्शन झालं. हा मग चार तारखेत सांगतो त्यांना काय असतं, आत्ताच नाही सांगत काही.
निखिलजी या. आपण बघतोय या ठिकाणी ही सगळी लाईव्ह दृश्य आहेत.
टॉर्च लावा का टॉर्च सगळे
एक मिनिट, एक मिनिट. या ठिकाणी बघतोय ही सगळी लाईव्ह दृश्य या ठिकाणी. चला चला, या ठिकाणी
मागचे.
सरकार आहे मागा. या ठिकाणी बघतोय सगळ्या विद्यार्थ्यांनी टॉर्च लावलेल्या आहेत.
पाटील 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 पाटील, लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. आवाज आला पाहिजे, लढेंगे जीतेंगे. मनोज दादा तुम आगे बढ़ो.
खाली बसा, खाली बसा सगळे सोबत आता. बसून घ्या आता, बसून बसून द्या बस.
या ठिकाणी बघतोय आपण आताची ही लाईव्ह दृश्य आहेत,
बसा बसा सगळे घ्या, फक्त मीडियावाले उभा राहतील, बाकी आपले सगळे बसा.
लाईव्ह दृश्य आहेत, आताची अपडेट आहे, पुण्यातली ही लाईव्ह अपडेट आहे.
दादा स्वतः बसतात, चला बसा सगळे थोडं.
आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने विद्यार्थी आहेत. रात्र या ठिकाणी आता रात्रभर थांबायची वेळ आली तरी मी मागे हटणार नाही.
शिवश्री मनोजदादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. शिवश्री मनोजदादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
जरांगे पाटील तुम आगे बढो अशा घोषणा या ठिकाणी दिल्या जात आहेत आणि हे सगळे विद्यार्थी आहेत. मनोज दादा या ठिकाणी मीडियाच्या बांधवांसोबत बोलतायत आणि पुण्यामध्ये हे जे आहे ते चालू आहे आंदोलन. मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत हे सगळे एम पी एस सीचे विद्यार्थी पुण्यामध्ये या ठिकाणी ठाण मांडून बसलेले आहेत आणि प्रत्येक क्षणाची प्रत्येक लाईव्ह अपडेट आपल्या Dnyandev Kashid official YouTube channel आणि फेसबुक पेजच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. तर मित्रांनो, आपण बघतोय हे सगळे एम पी एस सी करणारे विद्यार्थी आहेत आणि आज या ठिकाणी रात्रभर या ठिकाणी ठाण मांडून बसणार आहेत. जरांगे पाटलांनी सांगितलंय सरकारचा निर्णय नाही आला तर मी रात्रभर इथून हलणार नाही, रात्रभर इथून उठणार नाही, अशा प्रकारचा इशारा आता जरांगे पाटलांनी दिलेला आहे आणि त्यामुळे विद्यार्थी देखील या ठिकाणी आता रात्रभर या ठिकाणी थांबणार आहेत. जोपर्यंत सरकारचा निर्णय येत नाही तोपर्यंत जरांगे पाटील या ठिकाणी थांबणार आहेत. आताची या घडीची लाईव्ह अपडेट आहे मित्रांनो की जोपर्यंत ठोस निर्णय येत नाही तोपर्यंत जरांगे पाटील इथून आता उठणार नाहीत अशा प्रकारचा या ठिकाणी निर्णय घेतला आहे. आणि विद्यार्थ्यांनी सुद्धा निश्चय केलेला आहे की जोपर्यंत जोपर्यंत या ठिकाणी जरांगे पाटील आहेत तोपर्यंत आम्ही देखील उठणार नाहीत. तसं विद्यार्थ्यांना जरांगे पाटलांनी सूचित केलेलं आहे की तुम्हाला जर भूक लागली असेल तर जेवण करून जेवा जेवायला जा, मी तुमच्यासाठी या ठिकाणी खिंड लढतोय, अशा प्रकारचा निर्णय सुद्धा जरांगे पाटलांनी घोषित केला आहे. परंतु मुलं मात्र या ठिकाणी उठायला नाव घेत नाहीत. काही झालं तरी आम्हाला आम्हाला न्याय हवाय अशा प्रकारची भावना या मुलांची आहे. विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी आहेत मोठ्या संख्येने या ठिकाणी एकत्रित पुण्याच्या या परिसरामध्ये. खरं म्हणजे हे सगळे जे बसले ते अगदी नदी पात्रामध्ये बसलेले आहेत, हे सुद्धा मी तुम्हाला दाखवतो काही क्षणातच. आणि एक डोळ्यात स्वप्न घेऊन आलेली ही सगळी पिढी आहे, मात्र त्यांना न्याय मिळत नाही, त्यांच्यावरती अन्याय होत असल्याची भावना त्यांच्या मनामध्ये आहे आणि सरकारने न्याय द्यावा, मुख्यमंत्र्यांनी न्याय द्यावा ही भावना या सगळ्या विद्यार्थ्यांची आहे. आपण बघतोय इथली प्रत्येक अपडेट आणि लाईव्ह अपडेट देण्याचं काम या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी आपण केलेलं आहे. हे सगळे जे विद्यार्थी आहेत एम पी एस सी करणारे आहेत आणि तुम्हाला मी नदीचं पात्र दाखवतो, बाजूला नदी पात्र आहे, अक्षरशः नदी पात्रामध्ये हे विद्यार्थ्यांचं आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. आणि आता या ठिकाणी जर आपण बघितलं तर सगळीकडे आजूबाजूला या ठिकाणी मुलं मुलंच मुलं आहेत, एम पी एस सी करणारे हे सगळे मुलं आहेत. आणि अगदी आम्ही कसल्याही प्रकारे माघार घेणार, मागे हटणार नाही, रात्रभर इथे थांबायची वेळ आली तरी आम्ही इथून हा उठणार नाहीत अशा प्रकारचा या ठिकाणी या विद्यार्थ्यांनी इशारा दिलेला आहे. आपण बघतोय अगदी बाजूलाच नदी आहे, नदी सुद्धा मी तुम्हाला दाखवतो की नदीमध्ये बसण्याची वेळ या विद्यार्थ्यांवरती आलेली आहे आणि सरकार मात्र अजूनही गंभीरपणे विचार करत नाहीये. फक्त संवाद सुरू आहे जरांगे पाटलांसोबत. या ठिकाणी अक्षरशः ही नदी आहे आणि अत्यंत प्रदूषित अशा प्रकारची नदी आहे, कारण पुण्यामध्ये निवडणुका सुरू आहेत आणि चांगल्या ठिकाणी मैदानात किंवा चौकात या ठिकाणी पोलिसांकडून अडवणूक केली जाते आंदोलन करण्यासाठी. रात्रीच काही मुलांवरती त्या ठिकाणी गुन्हे नोंद करण्यात आले आणि मग शेवटचा पर्याय म्हणून ही सगळी मुलं शेवट अक्षरशः पुण्यातल्या नदीत या ठिकाणी बसलेले आहेत. ही अत्यंत गंभीर बाब आहे. नदीमध्ये हे सगळे विद्यार्थी आहेत. बाजूला मी दाखवतो तुम्हाला, ही पुण्यातली मुठा नदी आहे. हा डेक्कन परिसर ना, कोणता परिसर?
डेक्कन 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 भिडे भिडे फुल भिडे फुल भिडे फुल.
हा डेक्कनचा परिसर आहे. हा.